यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरामध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे. रोटरी क्लब उमरखेड द्वारा आयोजित हा कार्यक्रम मागील सव्वीस वर्षापासून या ठिकाणी आयोजित केला जातो आणि कमीत कमी शंभर बाटल्या रक्तदान करण्याचे त्यांचे उद्दिष्ट दरवर्षी असते आणि हे कार्य ते समाजसेवेतून मोफत सतत करत असतात. तर आजसुद्धा त्यांनी एक भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन ह्या ठिकाणी केलेलं आहे आणि या ठिकाणी सध्या डॉक्टर राऊत, त्याचबरोबर पी एन देशमुख या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करताना दिसत आहेत. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर ambejogaikar, उमरखेड.
आज पंचवीस सव्वीस वर्ष चालू आहे.
सव्वीस वर्ष झाले.
हो होय. आणि जवळजवळ आम्ही एक दोन करोड रुपयाच्या ग्रँट घेतल्या, मॅचिंग ग्रँट लोककल्याणासाठी. हागणदारीमुक्त गाव केलं, स्मशानभूमीचे हे ब- काय बर्निंग शेड आम्ही केले.
हां.
रोटरी हे सर्व श्रेय तुकाराम गावंडे आणि संजीवक यांना दिलेलं.
हा सर.
रोटरी क्लब ऑफ उमरखेडची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून झालेली आहे. जवळपास सव्वीस वर्ष होते, पंचवीस कंप्लीट. सध्या रौप्य महोत्सवी वर्ष सुरू आहे आणि ह्या ब्लड डोनेशन कॅम्प दरवर्षी या ठिकाणी आयोजित केला जातो. जवळपास हंड्रेड बॉटल जमा करायचं आमचं टार्गेट असते. कधी कधी आसपास पोहोचतो आम्ही आणि हा आमचा रेग्युलर उपक्रम आहे. आणि आम्हाला असं वाटतं की जास्तीत जास्त जनतेची सेवा करता यावी आणि त्यात ब्लड डोनेशनसारखं चांगलं काम, पवित्र काम आम्ही करत आहोत, हे आम्ही अभिमानानं सांगतो.
नाव काय? किती वेळा रक्तदान करायले?
रक्तदान आतापर्यंत बावीस वेळा केलं मी.
बावीस वेळा. नाव काय तुमचं?
महेंद्र कुमार सदाशिव शेट्टे, ब्राह्मणगाव.
कुठले? बरं बरं. शेटे साहेब, तुमचं अभिनंदन, तुम्ही बावीस वेळेस रक्तदान केलं त्याबद्दल. तुम्ही या बावीस वेळेस रक्तदान केल्यानंतर तुम्ही कधी आजारी वगैरे पडले का?
नाही.
तर तुम्ही ह्या रक्तदानातून लोकांना काय संदेश द्याल?
समाजाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, समाजाचा काहीतरी जीवन हे कामी यायला पाहिजे आपण.
अच्छा, आणि ह्याच्या रक्तदानापासून काय फायदा होत आहे असं वाटतंय तुम्हाला?
रक्तदानामुळे शरीर आपल्या कंटिन्यूमध्ये रिफ्रेशमध्ये राहते.
अच्छा.